या वेब सिरीजमधील संवाद, दृश्य आणि पात्रे पूर्णतः काल्पनिक आहेत. यामध्ये कोणत्याही व्यक्ती, ठिकाण, घटना किंवा संस्थांचा उल्लेख असेल तर तो योगायोग आहे आणि त्याचा कोणताही संबंध नाही. या वेब सिरीजचे उद्देश मनोरंजन करणे आहे.
हैं? इतनी चिंता में क्यों है? वो भीड़ है बापूजी. क्या हुआ भीड़? नहीं नहीं हुआ कुछ नहीं. वो क्या हुआ कि अभी अब्दुल की दुकान पे सोडा पीते पीते सब लोग थोड़ा हल्का फुल्का मजाक कर रहे थे बीड़े के साथ और सोसाइटी के कारभार को लेके, तो मैं सोडी से जरा.
हे गावरे, आधी बदल ना तारक मेहता का उलटा चष्मा. काय रोज रोज तारक मेहता तारक मेहता लावतोय? तुला अक्कल बिक्कल का? बारका पोरगा वेता तू. सनी लिओनची गाणी लाव, चल लवकर पटकीने. लसण लावायचं मग तर दुसरं काहीतरी लावू नाही. तुझ्या घाल काम धंदा कर.
का बघ, तू नको लय शहाणपणा करू, लय काय केलं आपल्याला. नुसता आहे घालतो तू बी इथे बसतो नुसता घरी काय तेव्हा?
ए गावरे, कसलं सांगू नको मला काय मी काय करतो म्हणजे. तुला का लय शहाणा झालं करत जाऊ नको. अशी दिन नाही एक वाडगाव बदलती बारक्या पोरासारखं सारखं काय ना काय लावत बसते. काय झालं? मी काय येडा बिडा आहे का काही इथं आलोय म्हणजे? तुला ज्ञान द्यायला आलोय ना मी. हा, चल.
काय रे तुझं? तू बी रोज येतो इथं नुसतं बायवर नाही बघत बस तारक उलटा चष्मा आणि नुसतं आहे का टमन मारायची कामं करतो. आणि तू लय काम धंदा करून दमल्यागत न करत जा. गप जरा बघू ती तारक मेहता उलटा चष्मा.
हे गावरे, मी काही येडा बिडा नाही तुझ्यापाशी आलोय म्हणजे. अरे मी लय मोठ्या मोठ्या माणसाच्यात बसतो. तुझ्यापाशी आलोय म्हणजे तुझी किंमत वाढली, माझी नाही. कळलं का? जातो मी इथून. तसा बी काय तू काम धंद्याचा नाही. काय तुझ्यापाशी आलोय जरा म्हणलं तुला ज्ञान द्यावं, पण तू पण भेटून गेला, मी काय करायचं? हा, चल नाही, ते बंद कर टीव्ही. भाडका बापाला लाडवील वाढव मोकार. काय घाल्या काम धंदा नाही काय नाही, नुसतं बसायचं काम कर. जा नुसता गप्पा गप्पा. काय काम आहे तुला भाड्या?
तू बोलला का माझं डोकं खाऊ नको, तू जा इथून, लय ताप देते तुला. कोण गावलं नाही का सकाळ धरणे पेडायला? जा इथं निघ, चल.
ए रे, आता जातो मी. लय बोलला तुम्हाला, तुला कळलं का? हा, तुला दाखवतो मी नंतर. नाही कळलं का? जरा नीट राहा माझ्या बरोबर. तुला दाखवतो नंतर, घेऊन आलो नंतर ना असा भेटतो.
एक बात दो.
जा निघ, चल.
डोक्याला ताप देते नुसता.
समुद्र में नहा के आप नमकीन लग रहे थे.